Pune येथे दिनांक 12 ऑक्टोबर 2025 रोजी सकाळी 9 ते सायंकाळी 5 या कालावधीमध्ये महाराष्ट्रातील युवा उद्योजक तसेच होलार समाजातील वधूवर पालक परिचय मेळावा याचं आपण आयोजन केलेलं आहे. सदर कार्यक्रमात महाराष्ट्र राज्याच्या सामाजिक व न्याय खात्याच्या विभागाच्या राज्यमंत्री श्रीमती माधुरीताई भुसाळ, तसेच पार्टीचे मुख्याधिकारी श्री सुनील वालेसाहेब व टिक्कीचे प्रमुख श्री डॉक्टर मिलिंद कांबळे या कार्यक्रमाला उपस्थित राहणार आहे. या कार्यक्रमामध्ये नव उद्योजकांना प्रोत्साहन मिळावं, त्यांचा उद्योग वाढावा, त्यांना मार्गदर्शन मिळावं म्हणून या ठिकाणी त्यांना योग्य ते मार्गदर्शन मिळणार आहे. होलार समाज विकास आर्थिक विकास महामंडळ नुकतंच जाहीर झालेलं आहे आणि त्याकरिता शासनाने 50 कोटीची त्या ठिकाणी विशेष तरतूद केलेली आहे. म्हणजे नेहमी सर्वोच्च महामंडळामध्ये असलेल्या तरतुदी व्यतिरिक्त होलार समाज आर्थिक विकास महामंडळाला 50 कोटीची या ठिकाणी आर्थिक तरतूद केलेली असल्यामुळे त्याचा उपयोग समाजातील घटकांना व्हावा, युवकांना व्हावा, युवतींना व्हावा आणि आपल्या समाजामध्ये उद्योजक वाढावेत. कारण शासनाकडे आता नोकऱ्या उपलब्ध आहेत असं नाहीये, परंतु रोजगार उपलब्ध होणे गरजेचं आहे आणि त्यासाठी आपण रोजगार देणारे निर्माण व्हावेत. आजपर्यंत आपण कोणाकडे कामाला जातोय, परंतु आपण लोकांना काम द्यावं अशा पद्धतीने रोजगार निर्मिती करणारे आपण कार्यकर्ते घडवले पाहिजे, युवक घडवले पाहिजे. आणि म्हणून पहिल्या सत्रामध्ये उद्योजक शिबिर या ठिकाणी आपण घेतलेलं आहे. त्यासाठी वेगवेगळे अधिकारी, पदाधिकारी, मान्यवर या ठिकाणी उद्योजकांना मार्गदर्शन करणार आहेत. त्याप्रमाणे डिक्कीचे जे कांबळे आहेत, डॉक्टर मिलिंद कांबळे यांची जी संस्था आहे डिक्की, ती दलित इंडस्ट्रीयल असोसिएशन जी आहे की जे भारतातील दलितांच्या ज्या उद्योजक आहेत त्यांचं आणि प्रस्थापित जे उद्योग आहेत म्हणजे टाटा असेल, बजाज असेल, अशा लोकांशी त्यांचं अलाइनमेंट झालेलं आहे आणि त्याच्याबरोबर त्यांची जी कामं आहेत त्या त्यांच्या सभासदांना दिले जातात आणि ती कामं आपल्या समाजातील उद्योजकांना मिळावी हा सुद्धा याच्या मागचे फार मोठा आपला उद्देश आहे. त्यामुळं तसेच या ठिकाणी आपण सालाबादप्रमाणे 10वा वधूवर पालक परिचय मेळावा या ठिकाणी आपण आयोजित केलेला आहे. या मेळाव्यासाठी महाराष्ट्र नव्हे तर देशातून आणि परदेशातून सुद्धा आपले युवक युवती या ठिकाणी भाग घेत असतात आणि दरवर्षी त्या ठिकाणी किमान 500-600 लग्न जागेवर जमले जातात.
आणि आपण holarsamaj.com नावाची आपली जी वेबसाईट आहे, आतापर्यंत किमान 8 लाख लोकांपेक्षा जास्त लोकांनी तिथे पाहिलेली आहे. त्याचा उपयोग प्रत्येक जणांना आजही चालू आहे, रोज करताय. तर अशा या मेळाव्याला सर्वांनी यावं असे मी या ठिकाणी आवाहन करतो.